लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता अनिशा काव्याला फोन करते आणि काव्याला ती म्हणते, काव्या, तू पार्थ जिजूंच्या प्रेमात पडली आहेस बरं का? काव्य म्हणते, काहीही बोलू नकोस अनिशा. मानिशा म्हणते, हे बघ काव्या, पार्थला त्रास झाल्यावरती तुला त्रास होतो. पार्थला काही हवं असलं की तू कासावीस होतेस. हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? काव्या पार्थकडे पाहत राहते आणि ती पार्थचा हात हातात घेते. इकडे नंदिनी देवासमोर उभे राहून देवाला विनंती करत तिच्या मनातील भावना बोलून दाखवते. देवा, मला माझा आनंद निवास परत हवाय. माझी काहीही चूक नसताना ही शिक्षा का मिळालीय मला? काय करू मी? कशी बाहेर पडून ह्या सगळ्यातून? तेवढ्यात दारात उभे राहून कोणीतरी एक व्यक्ती म्हणते, मी सांगू? आता तो व्यक्ती कोण असेल आणि नंदिनीला ह्या सगळ्या बाहेर गोष्टींमधून कोण बाहेर काढेल? आपण पुढील भागात पाहूया. तोपर्यंत नमस्कार.